दर्शन सिरीजच्या चौथ्या दिवसामध्ये आज मी आलो आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाकडे. शिवस्मारक पिरणवाडी संपूर्ण बेळगावकरांचा अभिमान आणि श्रद्धास्थान. प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीबद्दल जाणून घेऊया. महाराजांच्या मूर्तीची स्थापना 8 मे 2001 साली करण्यात आली. मूर्तीचे उद्घाटन महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. येत्या मे 2026 मध्ये या मूर्तीला 25 वर्षे पूर्ण होणार आहेत. माझ्या माहितीप्रमाणे 2001 मध्ये या भागाची ही पहिली मूर्ती असावी. मूर्ती आणताना गावातील नागरिकांचा इतका उत्साह होता की मूर्तीचा आगमन सोहळा साधारणतः 20 तासाहून अधिक काळ चालला होता. त्यानंतर गावातील सर्व समाजाच्या नागरिकांनी मूर्तीची मोठ्या उत्साहात स्थापना केली. सध्या या स्मारकाचे सुशोभीकरणाचे काम चालू आहे. या इथं छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य मोठं स्मारक आणि मोठी छत्रपती शिवाजी महाराजांची अश्वारूढ मूर्ती स्थापन करण्यात येणार आहे. भविष्यात याच चौथऱ्यावर छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बसवण्यात येणार आहे. प्रत्येक रविवारी गावातील एक मंडळातर्फे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचा सभोवतालचा परिसर स्वच्छ केला जातो आणि पूजा केली जाते. स्मारकाच्या मागील बाजूला सिद्धेश्वराचं मंदिर आहे.